हिंगोली जिल्हाभरात मागील झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. अजूनही नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्याचबरोबर पंचनामे देखील झाले नाही. तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत असताना याच शेतकऱ्यांशी संवाद साधलाय उमेश चक्कर यांनी, पाहुयात.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अ, सध्या हिंगोली जिल्हाभरामध्ये अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये प्रचंड प्रमाणात असं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. मी वसमत तालुक्यातल्या अ, या गुंडा या भागामध्ये आहे आणि या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी एकत्रित आहेत. शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत, नुकसान भरपाई त्यांना मिळाली का, पंचनामे झाले का, ह्या सदरील बाबी ह्या त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. अ, दादा, नाव काय तुमचं आणि कशी परिस्थिती आहे सध्या? सोयाबीन काढणी चालू आहे आपल्या पाठीमागे, काय माहिती आहे, काय सांगाल?
कैलास नागोराव चव्हाण, गुंडा. सोयाबीन काढणी काढायला होतं, पण त्या मा त्याला माल नाही, काही नाही. सध्या रान रिकामं करण्यासाठी कमी दरामध्ये मशीन काढून घ्यालो.
का वेळ आली असं वाटतं, का वेळ आली अशी?
ही वेळ या दु या अ, अतिवृष्टीमुळं एवढं झालं आहे आणि अतिवृष्टी झाली तर झाली आणि सरकारनं काही येऊन आमच्याकडे पाहिलं नाही, पंचनामे झाले नाहीत, आ, कोणता अधिकारीसुद्धा आला नाही का तलाठीसुद्धा नाही. तलाठी आमच्या गावचा तलाठी उपोषणाला बसला आहे म्हण आम्हाला काय माहीत नाही तेवढं, आम्ही काय बाहेर फिरणारे नाहीत, पण तलाठीसुद्धा गावामध्ये आलेला नाही पाहणी करायला. तर आता हे कोणतरी येऊन आमचं काहीतरी भलं करा, नाही तर आम्हाला फाशी घ्यायची वेळ येईल.
शेतकऱ्यांच्या अशा तीव्र अशा भावना या ठिकाणी आहेत आणि पंचनामे देखील या ठिकाणी झालेले नाहीत. शासनाने कुठल्याही प्रकारची मदत देखील दिलेली नसल्याची प्रतिक्रिया या ठिकाणी शेतकरी देताना पाहायला मिळतात. अजूनही काही शेतकरी माझ्यासोबत आहेत. दादा, काय माहिती आहे, सोयाबीन काढणीचा वेग आला आहे, सोयाबीन काढताना दिसताना पाहायला मिळतात, एकंदरीतच भाव मिळत नाही अशा सुद्धा प्रतिक्रिया उमटतात. अतिवृष्टी झाली, काय माहिती आहे, काय?
मागच्या ज्या पंधरा वीस दिवसामध्ये अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमुळे पूर्णतः शेतकऱ्यांचं सोयाबीन खचून गेलेलं आहे आणि त्यात एक प्रादुर्भाव म्हणून मोजाक असा रोग आला. त्या रोगाने पूर्ण शेतकऱ्यांचं नव्याण्णव टक्के सोयाबीन गेलेलं आहे. या आणि हे सोयाबीन जाऊन शेतीमालाला योग्य तो भाव नाही आणि सरकारने ही लाडकी बहीण योजना काढली. या लाडक्या बहीण योजनेमुळं काय आमची काही भरपाई होणार नाही स आणि पंचनामेसुद्धा झाले नाहीत. कोणत्या अधिकाऱ्याने येऊन पाहिलं नाही की तुमचं नुकसान किती झालं आहे, काय झालं आहे. एकाही अधिकाऱ्याने येऊन पाहिलं नाही. कोणत्या कृषी अधिकारी आला नाही की कोणते साहेब आले नाहीत, तहसीलदार आले नाहीत, कुणीही पाहणी केली नाही. आमची शासनाला एवढीच विनंती आहे की प्रत्येक पिकाला योग्य तो हमीभाव द्यावा आणि शेतकरी कसा सुदृढ होईल याची शासनाने दखल घ्यावी.
सदरील जे अ, पीक काढण्यात या ठिकाणी येत आहे सोयाबीनचं पीक, अ, या पिकाला योग्य तो भाव द्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा अशी सुद्धा प्रतिक्रिया या ठिकाणी शेतकरी व्यक्त करताना पाहायला मिळतात. दादा, नाव काय तुमचं आणि सध्याची परिस्थिती काय? सोयाबीन काढता द- तुम्ही सध्या आणि योग्य भाव मिळतो असं वाटतं का? सरकारकडून कुठली मदत मिळाली का? पंचनामे झाले का?
काहीच नाही, स सध्या तर काहीच नाही झालेली, मदत बी नाही वगैरे काहीच नाही. सरकारकडून कोणत्या कोणत्याच गोष्टीची मदत झालेली नाही, योग्य भाव बी नाही. जे सोयाबीन सहा हजार सात हजार विकत होतं ते सोयाबीन चार हजारामध्ये विकून राहिलं. आता त्या सोयाबीन कमी विकल्यामुळे काय,
काढायला काढायला किती पैसे लागतात आणि अ, किती खर्च येतो एकंदरीत, काय उरतं?
अहो एकरी एकरी पाच हजार रुपये खर्च येते काढणी, आणि दुसरा जर हे धरलं तर समजा साडेचार हजार रुपये दरानं सोयाबीन विकायले, साडेचार बी विकन झाले म्हणा, चार हजारच विकून राहिले राहिले विकायले सोयाबीन.
एकंदरीतच या वसमत तालुक्यातली ही परिस्थिती आहे ती आहे, त्याचबरोबर जिल्हाभरातली सुद्धा हीच परिस परिस्थिती आहे. अतिवृष्टी झाली मात्र पंचनामे झालेले नाहीत. शासनाचा कुठलाही कर्मचारी असेल, अधिकारी असेल, पंचनामा करण्यासाठी या अ, शेतकऱ्याच्या बांधावर गेला नसल्याची प्रतिक्रिया देखील या ठिकाणी शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. सदरील कुठल्याही योजनेचे पैसे न देता आम्हाला या पिकाला योग्य तो हमीभाव द्यावा अशी माफक अपेक्षा शेतकरी वर्गातून व्यक्त केली जात आहे. माझ्या सहकारी आकाश, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.